जे तुम्हाला मिळणार आहे कमी अगदी रिझनेबल प्राइसमध्ये. ब्युटिफुल कलेक्शनचा पॅटर्न राहणार आहे. सोबत जर मी तुम्हाला ह्याची डिझाईन दाखवायला गेले तर तुम्ही पाहू शकता प्रिंटेड कॉन्सेप्टमध्ये छोट्या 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 बुट्ट्यांमध्ये तुम्हाला हे काम दिसणार आहे. एम्ब्रॉयडरीचा पॅटर्न तुम्हाला हे राहणार आहे. सोबत या व्यतिरिक्त अजून काहीतरी डिझाईन हवी असेल तर हे डिझाईन पाहू शकता. नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात आपण? मी आपली कनक परत एकदा आपलं स्वागत करते अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आजची जी व्हरायटी मी आपल्यासमोर आणलेली आहे ना, फक्त फक्त आणि फक्त 78 रुपयांपासूनची सुरुवात होणारी कलेक्शन ती आहे नाईटीजमध्ये. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, 78 रुपयांपासून आपल्याकडे कलेक्शनची सुरुवात होते इथे नाईटीजमध्ये. आणि सर्वप्रथम मी असं सांगायला गेलं होतं की ज्यांना हाऊसवाईफ आहे, सध्याला बिझनेस सुरुवात करायचा आहे, म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच ओपन केला असेल. त्या व्यतिरिक्त जर मित्रांनो तुम्हाला अजून काहीही माहिती हवी असेल, काही खात्री करून घ्यायचं असेल ना, तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, आपल्या मराठी व्यक्तीचा नंबर आहे, जेणेकरून तुम्ही त्याचा Call करून ही संपूर्ण माहिती मिळवून घेऊ शकता. आता सध्याला सीझन चालू आहे, या सीझनमध्ये जर तुम्ही बिझनेस नाही टाकला तर काय टाकला, तर या बिझनेसमध्ये आणि या सीझनमध्ये तुम्ही नक्कीच बिझनेस सुरुवात करा, चांगला प्रॉफिट तुम्हाला मिळेल, कारण की सीझन असल्यावरती ही कलेक्शन जास्तीत जास्त पर्चेसिंग केलं जातं. तर त्यामुळे जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर तुम्ही काही नाईटीज, काही कुर्तीज, काही साडीज, काही जे ब्रायडल साडी असेल किंवा जे ट्रेडिशनल साडी असेल तेही तुम्ही पर्चेसिंग करून सध्याला बिझनेस सुरुवात करू शकता. तर चला आता आपण काय करूयात, वन बाय वन कलेक्शन पाहूयात. सर्वप्रथम मी आपल्यासमोर आणलेले आहे नाईटीचे काही नवीन कलेक्शन, जे तुम्हाला मिळणार आहे कमी अगदी रिझनेबल प्राइसमध्ये. ब्युटिफुल कलेक्शनचा पॅटर्न राहणार आहे. सोबत जर मी तुम्हाला ह्याची डिझाईन दाखवायला गेले तर तुम्ही पाहू शकता प्रिंटेड कॉन्सेप्टमध्ये छोट्या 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 बुट्ट्यांमध्ये तुम्हाला हे काम दिसणार आहे. एम्ब्रॉयडरीचा पॅटर्न तुम्हाला हे राहणार आहे. सोबत या व्यतिरिक्त अजून काहीतरी डिझाईन हवी असेल तर हे डिझाईन पाहू शकता. ह्याच्यामध्येही तुम्हाला ब्युटिफुल डिझाईन दिलेला आहे. सोबत तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये आपल्याला काम दिलेला आहे, तो आहे फॉईल प्रिंटचा. जर फॉईल प्रिंटचाही तुम्हाला कलेक्शन हवी अजून असेल आणि ते छोटासा तुम्हाला पॉकेट दिलेला आहे, पाहू शकता पॉकेट सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. सोबत अजून एक जी व्हरायटी पाहिजे असेल तर ही व्हरायटी पाहू शकता. ह्याच्यामध्येही तुम्हाला एम्ब्रॉयडरीचा कॉन्सेप्ट दिलेला आहे, पानगळा पॅटर्न दिलेला आहे. सोबत तुम्हाला एक छोटासा पॉकेट दिलेला आहे. टोटली लुक तुम्ही पाहू शकता. हे टोटल तुम्हाला फ्री साईजमध्ये ही डिझाईन तुम्हाला भेटणार आहे. नेक्स्ट डिझाईन राहणार आहे अजून एक अशाच प्रकारची व्हरायटी जे तुम्ही पाहू शकता. ह्याच्यामध्येही फॉईल मिरर वर्कचा तुम्हाला कॉन्सेप्ट दिसणार आहे, पण प्रिंट आपण पाहू शकता वेगळ्या प्रिंटचा कॉन्सेप्ट तुम्हाला डिझाईन दिलेला आहे. सोबत ह्या डिझाईनच्या मध्ये तुम्ही व्हरायटीज पाहू शकता. सगळ्या वस्तू तुम्हाला सेट टू सेट घ्यावं लागेल, आपण सिंगल पीसचं काम नाही करत आहे. या व्यतिरिक्त काळजी चांगली घ्यायची आहे मित्रांनो, कारण की काही जण असे असतात की आमच्याकडे सिंगल पीसेस मिळेल का, सिंगल पीसेस आम्ही घेऊ शकतो का, म्हणून खूप जण असे आपल्याला Call करून विचारतात. तर मित्रांनो एक गोष्ट मी क्लिअर करते, आपल्या इथे सिंगल पीसेस नाही भेटत आहे. संपूर्ण कलेक्शन तुम्हाला सेट टू सेट घ्यावं लागेल. सेट कशा पद्धतीने राहणार आहे ते मी तुम्हाला झलक दाखवून देते. हे टोटली 5 पीसचं सेट आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता 1, हे 2, 3, हे 4 आणि हे टोटली 5. म्हणजे तुम्ही पाहू शकता 5 कलर्स तुम्हाला मिळाले आहे. डिझाईन तुम्हाला सेम मिळणार आहे. तर अशा पद्धतीने सेट टू सेट तुम्हाला पर्चेसिंग करणं गरजेचं आहे, कारण आपण सिंगल पीसचं काम नाही करत आहे. प्रत्येक वस्तू जे साडी असो, ड्रेस असो, कुर्ती असो किंवा लेहंगा असो, तुम्हाला सगळ्या कलेक्शन सेट टू सेट घ्यावं लागेल. काही कलेक्शनमध्ये कितीचा किती पीसेस येणार आहेत ना ह्याची माहितीसाठी तुम्हाला स्क्रीनशॉट घेणं गरजेचं आहे. जसे की तुम्ही पाहू शकता ही वाली जी nighty आहे या nighty मध्ये तुम्हाला 4चाही मिळू शकतो किंवा 5चाही मिळू शकतो किंवा 6चाही मिळू शकतो. तुम्ही पाहू शकता त्याचा सेट कशा पद्धतीने राहणार आहे, रेट कशा राहणार आहे, ते संपूर्ण माहिती तुम्हाला स्क्रीनशॉट घेतल्यावरती WhatsAppला टाकल्यावरती तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. आणि ही व्हरायटी तुम्ही पाहू शकता. साईजची गोष्ट करते मित्रांनो, साईज जे आहे ते तुम्हाला फ्री साईज मिळणार आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, फ्री साईजेस तुम्हाला हे मिळणार आहे. आणि आपल्या इथे नाईटीज व्यतिरिक्त night suit सुद्धा भेटतात. night suit ची जो साईज आहे ते स्मॉल पासून 4XL पर्यंत साईज राहणार आहे. अजून एक डिझाईन तुम्ही पाहू शकता, ही देखील तुम्हाला सुंदर डिझाईन तुम्हाला भेटणार आहे. सोबत प्रिंट तुम्ही पाहताय, अशा प्रकारचे प्रिंट तुम्हाला दिलेला आहे. आणि साईजची जर मी गोष्ट करतो तुम्ही पाहताय लॉंग साईज तुम्हाला मिळणार आहे. प्रिंटही तुम्ही पाहू शकता, फुल पॅटर्न तुम्हाला प्रिंट दिलेला आहे. अशा प्रकारची व्हरायटी जास्तीत जास्त महिलांना आवडतं. जर तुम्हीही बिझनेस सुरुवात करते तर असल्या प्रकारचे कलेक्शन ॲड ऑन करा, जेणेकरून कस्टमर्सना पाहिला पहिल्या डोळ्यांना अट्रॅक्ट व्हायला पाहिजे. अशा प्रकारचे कलेक्शन तुम्ही ठेवू शकता. घरामध्येही तुम्ही एक छोटंसं दुकान ओपन करू शकता जर तुम्ही स्वतः स्टार्टिंग करण्याचा प्रयत्न करताय किंवा तुमचं ऑलरेडी दुकान आहे, दुकानामध्ये तुम्हाला अशा प्रकारची व्हरायटीज ठेवायचं आहे, थोडी साडी, थोडी nighty, थोडी कुर्ती अशा प्रकारची मिक्सिंगमध्ये घेऊनही तुम्ही बिझनेस करू शकता. अधिक माहितीसाठी स्क्रीनमध्ये नंबर्स आहे, Call करायचे, संपूर्ण माहिती भेटून जाईल. All over India transportation within 25 ते 30 हजारचा माल तुम्हाला घरी बसून मागवायचा आहे जर ऑनलाईन ऑर्डर करत असाल तर. तर मित्रांनो, कलेक्शन कसा वाटला नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अजून काही माहिती सुटली असेल Call करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, मी आपल्याला मिळते नेक्स्ट असा धमाकेदार व्हिडिओ सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र, नमस्कार, बाय बाय.